नगरपाल निवडणुकीचं रणांगण पूर्णपणे आपल्याला आपण बघतोय पैसे अंतिम टप्प्यामध्ये आलेत आपल्या बरोबर शिवसेनेचे कपिल शिर्के उमेदवार सर काय सांगाल का खूप चांगलं वातावरण आहे दोन हजार पंचवीसची ही जी नगरपालिकेची निवडणूक आहे ही अतिशय आणि उत्साहाने त्या नग निवडणुकीला आम्ही सामोरे जातोय दिवसेंदिवस प्रचाराची रणदुबाळी वाढत चाललेली आहे जसं जसं आम्ही प्रचार करतोय लोकांच्या घराघरात जातोय आम्हाला खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय की सगळीकडून अशी एक हवा आहे की एक यंग जनरेशन गेली पाहिजे आणि आमच्यासारख्या तरुणांच्या हातून एक चांगलं काम घडलं पाहिजे आणि चिपूनचं चांगल्या पद्धतीने विकास झाला पाहिजे अशी सर्वत्र चर्चा चालू आहे आणि असा रिस्पॉन्स आहे आम्हाला आपण पाहिलं तर ठिकाणी गेले नऊ वर्ष गॅप पडले आणि चिपूनचा विकास खरंच झालाय का नाही तसं बघायला गेलो तर आज आज चार वर्ष प्रशासन राज्य होतं आणि त्याच्या अगोदर पाच वर्ष सुद्धा आमचं सरकार होतं खरं बघायला गेलो तर गेल्या दहा वर्षात विकास कामांना खरोखर सुरुवात झालेली आहे मग ती थोडीफार त्यातली कामं मागे पुढे असतील किंवा ती चालू स्थितीत असतील पण ती सगळ्या गोष्टी पूर्णत्वास आत्ता ही जी बॉडी येईल आमचं जे सरकार येईल ते सगळ्या गोष्टी त्या पूर्णत्वास जातील आणि आणखी नवीन नवीन जे संकल्प आहेत जे केलेले आहेत त्या सुद्धा गोष्टी तडीच जातील यासाठी आम्ही सर्वांनी मिळून जुने प्रश्न पुर्ण अजून तसेच प्रलंबित आहेत मच्छी मार्केट असो मटन मार्केट असो किंवा अन्य जे प्रश्न असो अजून प्रलंबित काय जातात नाही जुने प्रश्न प्रलंबित आहेत म्हणण्यापेक्षा आज त्या त्या प्रश्नांना तर आपण हे, हे देऊच न्याय देऊ परंतु त्याच्याबरोबर काही अशा बाकीच्या पण गोष्टी आहेत समजा नारायण तलाव असेल तुमचं स्टेडियम असेल इंदिरा गांधी असेल त्या सुद्धा गोष्टी वर्षानुवर्ष ज्या रखडलेल्या होत्या प्रशासनिक फोड ना के के ते स्टेडियम असो की नारायण तलाव असो की इंदिरा गांधी सांस्कृतिक नगरला कुलूप जे आहे प्रशासनिक फोडलं ना बरोबर फोडलं का नाही खोडलं नाही खोडलं म्हणजे आपण कुठेतरी हो अपयशी ठरलो असं म्हणू शकतो नाही अपयशी म्हणण्यापेक्षा कसं आहे की जे बॉडी निवडून जाते जे जे सरकारमध्ये लोक बसतात तिथे कसं असतं मेजॉरिटी हा एक विषय असतो आणि आता आपल्याकडे कसं नगराध्यक्षा जनतेमधा निवडून गेला असो नगराध्यक्ष ज्या त्याच्यातना निवडून गेला त्या समोर जर अब अब मेंबर्स जे निवडून जातात त्यांची संख्या जास्त असेल विरोधातील जा तरी सुद्धा वर खाली कुठेतरी गोष्टी होतात त्याच्यामुळे एका विचाराची आणि एका ताकदीची जर समजा बॉडी आणि सगळे मेंबर्स निवडून गेले तर अशा जी अडकलेली काम आहेत त्यांना गती मिळण्यास मदत होईल असं मला प्रभागामधून फिरताय काय रिस्पॉन्स मिळतोय काय प्रश्न समोर खूप चांगला रिस्पॉन्स आहे प्रभागामध्ये आम्ही गेली वर्ष आता मागच्या इलेक्शनला सुद्धा आम्ही पाच वर्ष निसट्टा पराभव माझा झाला पण त्या ती पाच वर्ष वर्ष आता प्रशासनाची चार वर्ष अशी नऊ वर्ष आम्ही झोकून रस्त्यावर काम करतोय सगळ्या प्रकारच्या गोष्टी लोकांसाठी धावून जातोय लोकांचा एक ग्राउंड टच आहे आमचा एक कनेक्ट आहे तो कनेक्ट आज आम्हाला त्या कनेक्टचा खूप फायदा होतोय असं समजतंय लोकांकडून प्रतिसाद चांगला मिळतोय असं केलं होतं त्यावेळी काय समजलं आता ने त्या पाच वर्षापूर्वीच्या समस्या होत्या त्या त्याच्यात आणि आताच्या समस्यांमध्ये खूप चांगला लोकांना जे हे नवीन नवीन गोष्टी ज्या घडलेल्या आहेत किंवा जे नवीन नवीन प्रकल्प येणार किंवा काही सुधारणा झालेल्या त्याच्याबद्दल निश्चितच लोक समाधानी आहेत लोकांना लोका असं वाटतंय आता एक कॉन्फिडन्स तयार झालेला आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या काय उर्जा सुरलेली जी गाळांतर आहेत ही नक्कीच भरण्यात येतील जर आपण चांगल्या लोकांना साथ दिली तर आपल्यासमोर तुल्यबल उमेदवार उभे आहेत असं म्हटलं तो अवघड ठरणार नाही कारण बघतो जड दिस काय नाही सर ही अर्थातच लढाई आहे शेवटी लढाई जेव्हा होते तेव्हा कुठलाही माणूस जिंकण्यासाठी उतरतो त्याच्यामुळे मी कोणाला काही कमी समजत नाही पण मी माझ्या माझ्या कामावर भरोसा आहे आणि माझ्या कामावर मला लोकांना न्याय देण्यासाठी आणि विकास काम करण्याची माझ्या ताकद आहे असं मी पूर्णपणे समजतो त्यांचं असं म्हणणं हा प्रश्न त्यांना जर विचारला तर दहा वर्षापूर्वी हे लोक कुठे होते हे जे आम्ही काम करत होतो ना त्यातलं तरी विकासाचं काम त्यांनी दाखवावं हो, की लोकांसाठी केलेलं आहे फक्त आणि फक्त आपला व्यवसाय करायचा आणि लोकांचं गोष्टींवर बोलायचं ह्याला काही जनता सुज्ञ आहे जनतेला सर्व माहिती या गोष्टी की कोण कोणासाठी काम करतो आणि कोण आपला आहे आणि कोणाला आपण मदत करायची जनताच ठरवेल नेमकं विजन काय करा आपण बघतो शहर आहे प्रभाग आहे काय नाही आता कसं आहे चिपून तसं भौगोलिकदृष्ट्या सुंदर आहे बऱ्याचशा गोष्टी करायला गेलो आता जर आहे असं म्हणतात ठीक आहे पण आपण जो पूर आलो पुरानंतर ते गेली पंचवीस मागे गेलेले त्याला पुन्हा उभारी देण्यासाठी आहे प्रभागाची कामं करताना कसं करणार नाही अर्थातच आता त्या ज्या पूर आल्यानंतर ज्या जन त्याच्यातून जे लोक गेले त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने स्वतःला सावरले आणि पुढे जा जनता तसं समजू नये परंतु असं आहे की काही प्रोजेक्ट्स आहेत काय भुयारी गटार आहेत कॉन्क्रिटीकरण उद्या रस्ते आहेत अंडरग्राऊंड हे वायरिंग्ज आहेत ह्या इलेक्ट्रिसिटीच्या गोष्टी आहेत सगळ्या गोष्टी नाही शैक्षणिक रोजगार उपलब्ध झाला पाहिजे शैक्षणिक समस्या आहेत त्या पाहिजेत काही मोठे मोठे आले <laughs> तर रोजगार उपलब्ध झाला तिथले तरुण बाहेरच्या देशात बाहेरच्या राज्यात किंवा बाहेरच्या सिटी मध्ये जाणार नाही ते इथे थांबतील आणि इथे त्यांचा विकास होईल आणि तिथं जर रोजगार आला किंवा काही गोष्टी आल्या तर आजूबाजूला परिसराचा ऑटोमॅटिक विकास होणार आहे तर त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत विजन नेमकं कायम काय नाही आमचं विजन म्हणजे असं की शैक्षणिक संकुल इथे चांगल्या पद्धतीचे झाले पाहिजेत हॉस्पिटल आरोग्याच्या सुविधा चांगल्या पद्धतीच्या इथे आल्या पाहिजेत जेणेकरून लोकांना ते त्याच्या त्या सुविधांचा लाभ कसा घेता येईल तर त्या गोष्टींवर भर दिला पाहिजे उद्योगधंदे आहे ह्या गोष्टींवर भर दिला पाहिजे आणि बाकी काय सगळ्या मूलभूत गरजा आहेत त्या तर चालू राहतीलच आम्ही आल्यावर त्या पूर्ण करणारच आपण बघतो या ठिकाणी प्रचाराबरोबर आपल्या पतीसाठी पत्नी सुद्धा रिंगणामध्ये उतरले कारण यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा नेहमी हात असतो काय सांगतील सांगाल एकंदरीत प्रचारा दरम्यान काय मी डॉक्टर शिरीन शिरके मी योगिता डेंटल कॉलेजला प्रोफेसर आहे मी म्हणजे मला सांगायला एक प्रकारे चांगलं पण वाटते आणि खराब पण वाटते पण आजपर्यंत माझ्या हजबंडसोबत आज कधीही प्रा ह्याच्यासाठी फिलिंग नाही कारण माझ्या स्वतःचा जॉब आणि स्वतःच्या सगळ्या गोष्टी होत्या पण आता ह्या आठवड्याभरात जे मी लोकांकडून ऐकते ते ऐकून मला खरच एवढा अभिमान वाटतोय की कुठेतरी आणि ह्याच्या मागे आमचं पण तेवढच सॅक्रिफाईस आहे जेव्हा आम्ही त्याला घराच्या बाहेर तेव्हा ते आम्ही स्वतः सहन करत असतो घरामध्ये पण ते आज त्याच कुठंतरी फळ भेटत आहे प्रत्येक घरामध्ये फक्त चिंता करू नका आणि तुम्हाला आशीर्वादच आहेत हेच शब्द आम्हाला ऐकायला भेटतात त्याच्यामुळे मला हा प्रचार करायला एवढा आनंद येतोय जो मला मागच्या ह्याला आम्हाला एक मीन्स स्ट्रगल होता कारण तो नुकताच निवडणूक आणि सगळं नवीन काम होत होता। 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 आता आपल्याला जिंकणारच आहे असं लोक सांगतायत तिथून जास्त भीती वाटते की असं कॉन्फिडन्स <laughs> ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जायचं नाहीये काम आपण केलेलं नाही करतच राहायचं आपल्याला याचीच मी त्याला आणि त्याला या आज शब्द देते दे, याच्या पुढे मी तुला साथ देणार या प्रत्येक गोष्टी मध्ये महिलांच्या मनात चिपळून कसं असावं चिपळून आता चिपळून कसं आहे महिलांच्या मनाने चिपळून सेफ आहे चिपळून मध्ये सगळ्या गोष्टी आहेत पण काही गोष्टी आहेत की मुलींना रोजगार भेटणे जे प्रत्येक वेळेला ह्याच्याकडे बऱ्याचशा वॉर्डातले किंवा आउट ऑफ वॉर्ड पण लोक येतात की पॉलिटिकल कॉन्टॅक्ट असल्यामुळे आणि त्यात स्वतः एज्युकेटेड असल्यामुळे की दादा आमचं असं एज्युकेशन आहे आम्हाला कुठे जॉब लावून देऊ शकतो का आणि असे बऱ्याचशे लोकांचे काम आपण केलेले आहेत त्याच्यामुळे हा रिस्पॉन्स आपल्याला भेटतोय ना हे सगळं मागच्या केलेल्या कामांचं आपल्याला फळ भेटत शेवटचा प्रश्न आहे महत्वाचा प्रश्न आहे राज राजकारणाची खिचडी झाली राजकारणावरती लोकांचा विश्वास राहिला नाही काय सांगा आता मी सांगते मला राजकारण तेवढं समजत नाही पण मला माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे आणि रसिकाताई ताई पण मी जेवढ्या घरामध्ये आता जाऊन ऐकते त्यांचं खूप जास्त चांगलं नाव आहे तर त्यामुळे आता एवढे एवढ्या तरी विश्वास माझा आहे बाकी त्यांचा समजेल काय ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका